घर फक्त वीट सिमेंटचं नसतं, तर घर तेव्हा पूर्ण होतं जेव्हा तिथे भक्तीचा दिवा पेटतो. तुम्ही सुद्धा बदलापूर शहरामध्ये तुमच्या स्वप्नातील घर घेण्याचा विचार करत असाल तर आजची ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी असणार आहे. बदलापूर शहरातील ठाणेकर ग्रुपच्या माध्यमातून ठाणेकर पॅलेसिओ 19 फेब्रुवारी पासून ते 22 फेब पर्यंत शिवमंदिराचा प्राण प्रतिष्ठा सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. आणि या शुभ मुहूर्तावर जर तुम्ही तुमच्या स्वप्नातील घर बुक करणार असाल तर तुम्हाला मिळणार आहे तब्बल 2,20,000 रुपयांचा डिस्काउंट. अगदी बरोबर ऐकत आहात. आणि त्याचबरोबर 5 आकर्षक लकी ड्रॉ जिंकण्याची सुवर्ण संधी, म्हणजेच आयफोन, फ्रीज, वॉशिंग मशीन आणि बरेच काही. काय आहे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत असणार आहेत व्यावसायिक अजय ठाणेकर. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये. सर, आमच्या दर्शकांना नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की यंदाच्या वेळेस ठाणेकर ग्रुप काय घेऊन आले आहेत.
ठाणेकर पॅलेसिओ येथे आपण 19 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी ह्या 4 दिवसांमध्ये शिवमंदिराचा जो लॉर्ड शिवा फॅमिली असा एक शिवमंदिर आपण इथे बनवतोय, त्याचा प्रतिष्ठापना सोहळा, प्राणप्रतिष्ठा सोहळा हा होत आहे. आणि ह्या सोहळ्यानिमित्त आपण 19 तारखेपासून 4:30 ते 5च्या दरम्यान आपण मिरवणूक म्हणजे मूर्तींची रथयात्रा आपण करणार आहोत. ती सुद्धा भव्य दिव्य असणार आहे. आणि 20 आणि 21 ह्या दोन्ही दिवस आपले होम हवन आणि वास्तुशांती असे मंदिराची जी वास्तुशांत असते ते त्याचे कार्यक्रम होतील. आणि 22 तारखेला आपण कलशपूजन, ध्वजारोहण, त्याच्यानंतर मंदिरातल्या मूर्तींची जी प्राणप्रतिष्ठा जो आहे ती होऊन त्यांची स्थापना म्हणजे त्यांची होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण महाप्रसाद हा संध्याकाळी 7-7:30 वाजता केलेला आहे.
प्रत्येक वेळेस कुठलाही शुभ मुहूर्त असला तर तुम्ही काही ना काहीतरी छान अशा ऑफर घेऊन येत असतात. यंदाच्या वेळेस देखील या प्राण प्रतिष्ठान सोहळ्यादरम्यान जे आहे काही ऑफर्स आहेत का?
मॅडम, ऑफर तर आहेतच, परंतु ह्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आपण ठाणेकर पॅलेसिओ फेज 2चे एंट्रन्स लॉबी, मल्टीपर्पज हॉल म्हणजे बँक्यूट हॉल, त्याच्यानंतर फिटनेस सेंटर हे संपूर्ण तयार केलेलं आहे. मी आपल्याला एंट्रन्स लॉबी आणि बँक्यूट हॉल दाखवतो, म्हणजे आपण आपल्या डोळ्यांनी सुद्धा ते बघू शकाल. आणि त्याचबरोबर त्याच्याबाबत काही ज्या आम्ही डिस्काउंट ऑफर केलेली आहे फ्लॅटधारकांसाठी या सोहळ्यानिमित्त, ती सुद्धा तुम्हाला सांग. आणि संध्याकाळी 6 वाजता आपण एक लोककला सादर होणार आहे हरिशंकर शिंदे पुणे यांच्याकडून, आणि तो एक चांगला कार्यक्रम आपण धार्मिक कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तर माझं नक्कीच सगळ्यांना आव्हान आहे की ह्यानिमित्त आपण शिवमंदिराची दर्शनासाठी येणे आणि महाप्रसाद आपण घेणे याचं मी लोकांना आवाहन करतो.
नक्की, धन्यवाद. कसे कसे डिस्काउंट आहेत, काय माहिती द्या.
सोनाली मॅडम, ह्या सोहळ्यानिमित्त आपण 4 दिवसांची साठी फ्लॅट सदनिका धारकांसाठी सुद्धा, खरेदीदारकांसाठी, ग्राहकांसाठी सुद्धा एक ऑफर ठेवलेली आहे की ह्या 4 दिवसांमध्ये कोणीही आपल्या सदनिका खरेदी करणाऱ्यांना जी रक्कम जो फ्लॅटमधली त्यांना मिळणार आहे, त्यांची जी काही टोटल होणार आहे त्याच्यामध्ये डायरेक्टली 2,20,000 रुपयाचा डिस्काउंट होणार आहे. म्हणजे 2,20,000 रुपयाने तो फ्लॅट कमी होणार आहे. आणि हे फक्त आम्ही ह्या शिवमंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तच हे ठेवलेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही ह्या सोहळ्यानिमित्त एंट्रन्स लॉबी तयार केलेली आहे, जिथे आत्ता आपण बसलेलो आहे. मल्टीपर्पज बँक्वेट हॉल तयार केलेला आहे. त्याच्यानंतर आपण फिटनेस सेंटर तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर पोडियमवर जो गार्डन एरियासाठी जाण्यासाठी लॉन्च एरिया, जो बसण्यासाठी म्हणजे सिनियर सिटीजनसाठी जो बसण्यासाठी लॉन्च एरिया देखील तयार केलेला आहे, मी आपणास तोही वरती दाखवतो. आणि ह्या सोहळ्यानिमित्त जी ऑफर आपण केलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे. ह्या लकी ड्रॉमध्ये आपण 5 वस्तू देत आहोत, म्हणजे त्यांना ड्रॉमध्ये कोणती तरी एक वस्तू लागणारच आहे, जेणेकरून आयफोन असेल, आयपॅड असेल, फ्रीज असेल, त्याच्यानंतर AC असेल आणि वॉशिंग मशीन असेल.
म्हणजे हा डबल धमाका ऑफर आहे.
येस, म्हणजे त्यांनी फ्लॅट घेतल्यावर त्यांना डिस्काउंट तर मिळतोच मिळतो, प्लस शिवाय बोनस हा सुद्धा मिळतो त्याच्यावरती.
मिळेल.
अशी ही आम्ही पूर्ण ऑफर केलेली आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही सर्व ग्राहकांना हे आवाहन करतो की आपण ह्या संधीचा लाभ घ्यावा आणि मंदिरासाठी येऊन दर्शन घ्यावे, त्याचबरोबर महाप्रसाद घेण्याची करावे आणि आपल्यास खरेदी करण्याची इच्छा असल्यास खरेदीसुद्धा करून घ्यावे.
वरतून पण घ्या.
हां मॅडम, हे इकडचा जो लॉन्ज एरिया, त्याच्यानंतर मल्टीपर्पज म्हणजे बँक्वेट हॉल आणि ह्यांच्यासाठी जाणारा हा वॉकवे आहे खास बनवलेला. तर ह्या सगळ्यांचा उद्घाटन सोहळा आपला उद्या सकाळी 11 वाजता म्हणजे 19 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता आहे. बरेचसे आमचे फ्लॅटधारक उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्यामधूनच आपण त्यांची रिबीन कट करण्यात येणार. हा जो बँक्वेट हॉल आहे हा साधारण 300 लोकांचा कॅपॅसिटीचा हॉल आहे आणि बँक्वेट हॉल आपण यासाठी दिला की छोटे छोटे कार्यक्रम संपूर्ण सदनिकाधारक आपापले कार्यक्रम करत असतात. इथे ह्या बँक्वेट हॉलमध्ये त्यांचा एक कार्यक्रम असतो आणि बाहेर त्यांची डिनरची व्यवस्था असते आणि अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने त्यांचा प्रोग्राम हा सक्सेस होत असतो.
तुमचं कुठलाही क्षण जर आनंदी करायचं असेल तर आता त्याची सुद्धा सुविधा या ठिकाणी आपल्याला सुंदर प्रमाणामध्ये केलेली बघायला मिळते आहे.
मॅडम, फिटनेस सेंटर आहे आणि ह्या फिटनेस सेंटरमध्ये आपण महिलांसाठी आणि पुरुषांसाठी असे दोन्ही वर्ग तयार केलेले आहेत. आणि खरोखरच फिटनेस सेंटरमध्ये ज्यांना आजकाल सर्वच लोकांची फिटनेससाठी सगळेच लोक आपले प्रिकॉशन घेत असतात आणि प्रत्येक सोसायटीमध्ये ते लोक आपापला टाईम ठेवत असतात. महिलांसाठी समजा एक संध्याकाळची वेळ असते, पुरुषांसाठी त्याच्यापेक्षाही आणखीन थोडी लेट असते किंवा अर्ली मॉर्निंग असतं. तर अशा पद्धतीने ते पूर्ण फुल टाईम फिटनेस सेंटर चालू राहत असतं.
तर तुम्ही सुद्धा या सोहळ्यादरम्यान तुमच्या स्वप्नातील घर बुक करण्याचा विचार करत असाल तर नक्कीच ही सुवर्ण संधी जी आहे ती चुकवू नका.
नक्कीच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी लोकांना आवाहन करेल की ठाणेकर ग्रुप हे नेहमीच काही वेगळं घेऊन येत असतं आणि प्रत्येक प्रोजेक्टमध्ये वेगवेगळ्या सुविधा देत असतं आणि त्यांचे डिझाईन हे प्रत्येक प्रोजेक्टचे वेगवेगळे असतात. तर आम्ही ह्या सोहळ्यामध्येच्या माध्यमातून हे लॉन्ज एरिया, फिटनेस सेंटर, त्याच्यानंतर बँक्वेट हॉल ह्याची ओपनिंग त्या माध्यमासाठीच केलेलं आहे की आमच्या ज्या खरेदी केलेल्या सदनिका धारकांनी पण ते शिवमंदिरासाठी जेव्हा दर्शनासाठी येतील तेव्हा हे स्वतः बघून जातील आणि नवीन नक्कीच आमचे जे खरेदीदार होणार आहेत ते तर आल्यानंतर त्यांनासुद्धा ही उत्सुकता असेल की ही जी अपॉर्च्युनिटी जी दिलेली आहे ती आपण का सोडावी. हा जो ते तर आमचीसुद्धा इच्छा अशी आहे की आमच्या ठाणेकर ग्रुपच्या फॅमिलीमध्ये आम्हाला नवीन नवीन सर्व लोकांची जोडणी व्हावी आणि ह्याच गोष्टीचा मी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो. त्या संधीचा सगळ्यांनीच लाभ घ्यावा आणि आमचा सोहळा पूर्णपणे यशस्वीरित्या पार पडावे. बदलापूरकरांनी नेहमीच आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल देखील धन्यवाद करतो मी. Thank you.
So तुम्ही सुद्धा तुमच्या स्वप्नातील घर बुक करण्याचा विचार करत असाल तर नक्कीच या पवित्र आणि मंगलमय दिवशी जे आहे, मंगलमय वातावरणामध्ये तुमच्या वास्तूची खरेदी तुम्ही करा आणि बुकिंग करायची असेल तर तत्काळ जे आहे लवकरात लवकर संपर्क करा ठाणेकर ग्रुप सोबत आणि बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.